मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारामध्ये. आज दिनांक आहे 9 नोव्हेंबर 2025. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून गाभण म्हशी असतील, वेलेल्या म्हशी असतील किंवा पार्ट्या म्हशी असतील, लहान रेडे असतील, आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दाखवत असतो. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
हिचं 15, हिचं 15.
हिचं 15, हिचं 15, मधलीच
13.
13,000. बरोबर. किती किती महिन्याची द्या?
वर्ष वर्ष.
वर्षा वर्षाची आहेत का किंवा आतले आहेत का?
हां.
ठीक आहे, चालते. सोडायची काय सांगताय तरी?
आलं 10 10 तर द्यायच्या.
10 10 आलं तर द्यायचे फायनल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
77.
जरा बाजूला या. 77.
77 98.
77 98.
01 01 53.
01 01 53. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या वासरं तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी वासरं घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय ह्याचं?
याचं 1.10.
1.10. कसं आहे दाताला काय?
आदत आहे.
अजून आदत आहे, बघून घ्या, बच्चा आहे. 1.10 सांगायची किंमत सांगितलेली आहे मालकांनी. बरं, सोडायची काय सांगताय?
काय कमी जास्त.
कमी जास्त करचाल. किती आणली होती रेडी?
दोन.
विक्री झालाय दुसरा?
हा, एक.
कुठल्या गावाला दिलाय तू?
ते मिरजला दिलं.
मिरजला दिलाय का? मिरजला दिलेला आहे म्हणते. केवढा झाला याचा व्यवहार?
45.
45ला का? बरं, हा कसा दाताला?
तिसरा दात पाडला.
तिसरा दात पाडलेला आहे म्हणते. हा शिल्लक राहिलेला आहे, आदत आहे अजून. मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
77 19.
77 19.
95 59 22.
95 59 22. नाव काय आपलं? किरण कोळी यांच्याकडे तुम्हाला जातीवंत रेडे मिळून जातील. तर ज्यांना कोणाला अशी रेडे घ्यायची झाली, तुम्ही मालकासोबत संपर्क साधू शकता. व्यवहाराला समोर समोर कमी करतो म्हणलेत मालक. ठीक, लावा.
95,000.
95,000 का? कसं आहे दाताला?
आदत आहे.
आदत आहे. जरा मागणं मारता, जरा चालून दाखवू आपण. आदत आहे म्हणते. 95,000 रुपये सांगायची किंमत सांगितलेली आहे. पलीकडला तुमचाच आहे का? ह्याचं काय सांगताय?
त्याचं 60,000.
60,000. ह्या कसा आहे दाताला?
चौसा आहे.
दाताला चौसा आहे. एक आदत आणि एक चौसा आहे. ठीक आहे, या किमतीत काय तर कमी करसाल की तुम्ही? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
70 20.
70 20 49 00 47. कुठलं गाव?
चिनके.
चिनके. बरं, ठीक. हां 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 चिनके. ह्यांचे हे दोन रेडे आहेत, एक आदत आणि एक चौसा आहे. ठीक आहे, तर ज्यांना कोणाला अशी रेडे घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. चेहरे वगैरे बघून घ्यायचे. हिचा बी चेहरा दाखवतो मी. किती वेळ आहे? पहिला रोज. बरं, ठीक आहे. जरा जागेवर असं फिरून दाखवू दा, म्हणजे काच दाखवू आपण. जागेवरच दाखवा. पहिल्या मध्ये याला साधारण किती टायमिंग आहे हिला?
खाली उठतंय.
खाली रेडी आहे का? रेडा आहे का? बरं, दुधाला किती चालू आहे आता?
3 4 3.5.
3-4, 3-4 चालू आहे का? बरं, ठीक आहे. शेतकरी का आपण?
हा, मग आपण काय बाबळगाव.
कुठलं गाव? बाबळगाव. ठीक आहे. सोडायची काय सांगताय? सोडायची किंमत?
काय ते बोलल्याशिवाय कसं
बरं, व्यवहारात समोर समोर कमी कमी करचाल. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
मोबाईल नंबर द्या.
आहे का मोबाईल नंबर? आहे का पाठ? सांगा.
70 66 65 70 66 65 27 12.
हा, 70 66 65 27 12. पुढे वाढा जरा, कास दाखवू थोडी आपण. घाबरू नका तुम्ही, काय होत नाही. हां, तर ज्यांना कोणाला ही पहिल्यावरमध्ये घ्यायची झाली, जरा कास दाखवता येणार नाही, थोडी अडचण आहे. पहिल्यावरमध्ये घ्यायची झाली म्हैस, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ही मालक आहेत, शेतकरी आहेत. ठीक आहे. काय सांगताय शेटजी हिचं?
चार दात. हिचं 65 सांग, चार दात.
65 65 सांगितलेले, चार दात आहेत. किती वेळा ही?
ही दुसऱ्याने येईल.
दुसऱ्यांदा वेलेली आहे. खाली काय रेडा रेडी खाली आहे का?
आले.
बरं, दुधाला किती चालू आहे आता?
तीन तीन चालू आहे.
तीन तीन चालू आहे. दोन्ही डोळे गारशीत का एकच आहे?
हा, गारशे गारशे, दोन्ही डोळे गारशे.
दोन्ही डोळे गारशीत हिचा. ठीक आहे. जर थोडं अशी जागेवर फिरवा, म्हणजे कास दाखव जागेवरच.
हो सर, मामा जरा माहेर बाहेर
ठीक आहे. सोडायची काय सांगताय मालक?
देऊ की हिशेबा का.
हिशोबानं द्या चालू व्यवहारला समोर समोर. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
7083 9789 72.
7083 97 89 72.
दुसऱ्याचा रेडी आहे बा.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दुसऱ्या व्यथाची रेडी आहे ही. तर ज्यांना कोणाला घ्यायची झाली, मालक समोर समोर आल्यावर कमी करतो म्हणले. मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण संपर्क साधू शकता. या इकडं आणा.
हा ना मग.
ये जरा थोडं पुढं. दुसऱ्यांदा आहे का? बरं, जरा मागणं मारताय म्हणजे कास वगैरे दाखवू चालताना वगैरे. खाली काय रेडा रेडी? रेडी आहे का? बरं, ठीक आहे. का लिहिले जरा जाऊ दे.
10-12 दिवस झाले.
10-15 दिवस झाले का? मीच येतो मागं, बघून घ्या कास वगैरे. ठीक आहे. दुधाला किती चालू आहे आता? या मागं.
आता तीन तीन चालते.
तीन तीन का? म्हणजे दोन्ही टायमाचा सहा सांगताय. दाताला कशी आहे आता?
आता जुळली.
जुळलेली आहे. बरं, सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
सोडायची सांगायचे 72 न सोडायची 65.
हां, सांगायची 72 सांगितली आहे, सोडायची 65. शेतकरी का? बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर.
88 88.
88 88 12 15 11. दुसऱ्यांदा आहे म्हणलो ना? तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली शेतकऱ्याची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कास वगैरे बघून घ्या. काय सांगता हिचं? 1.10. किती वेळा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसरा आहे का? बरं, वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
10 दिवस.
10 दिवस घेईल का? तरी दुसऱ्या वेळेला किती चालली दुधाला?
4 4.
चार चार. दाताला कशी आहे आता?
जुळले.
जुळलेली आहे. एक सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
90.
90 पर्यंत. त्याच्या आतमध्ये काय करचाल का व्यवहाराला? ठीक आहे. शेतकरी का व्यापारी आपण? शेतकरी. कुठलं गाव?
करकंब.
करकंब. हो, पंढरपूर बसलं. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
77 56 09
77 56 09 हां 14 85.
14 85.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. नाव काय आपलं?
लक्ष्मण शिंदे.
लक्ष्मण शिंदे यांची म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायची झाली शेतकऱ्याची म्हैस, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तर का जरा तिकडे ओढतो म्हणजे कास दाखवू आपण. किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा आहे. सांगायची किंमत मालकाने 70 सांगितलेली आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे? 10-12 दिवस गेल का? तरी दुसऱ्या वेळाला किती चालली दुधाला? 10 लिटर चाललेली आहे. बरं, चेहरा इकडे करा. शेतकरी का आपण? ठीक आहे. सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितलं 65 पर्यंत द्या चाल. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर. 9503 14 58 74. बघून घ्या, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. तिसरे वेत आहे. ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली शेतकऱ्याची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कुठलं गाव? रोपळे, पंढरपूर. ठीक आहे. दुसऱ्यांदा आहे का? बरं, ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? जरा थोडं चालतंय म्हणजे चालून दाखवू. 8-10 दिवस गेल का? तरी पहिल्या रोला काही चालली दुधाला? 3-4 चाललेली आहे का? दाताला कशी असेल? दाताला कशी? दाताला 6 दात आहे म्हणते. ठीक आहे. सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली किंमत. सांगायची 90, सोडायची काय सांगताय? व्यवहाराला काय तर कर चाल पुढं. शेतकरी का व्यापारी आपण? कुठलं गाव? वैरा. किती आणलीत? 3 आहेत का? बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर. 91 30 27 16 13. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. की अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली तर डायरेक्ट आपण मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. 75 का? कवा वेलेली आहे काय?
10 दिवस झाला.
10 दिवस. काय रेडा का रेडी?
रेड आहे.
बर, 75,000 रुपये सांगितले मालकाने किंमत. किती वेळ आहे?
तिसरं.
तिसरा आहे का? दाताला कशी आहे आता?
जाताना काय
माहित नाही का? बरं, तिसरे वेत आहे. दुधाला किती चालू आहे आता?
सकाळी 4, संध्याकाळी 3:30 देते.
सकाळी 4, संध्याकाळी 3:30. जरा मागणं मारतो, जरा कास दाखवू आपण कास. बघून घ्या, वेलेली म्हैस आहे. हा हा, ठीक आहे. मी जरा कास दाखवतो. ठीक आहे. खाली काय रेडा म्हणला का? ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगतो? सांगायची सांगितली 65 पर्यंत का? मोबाईल नंबर दे असला तर. हा, 8208 70 60 80.
8208 70 60 80. 80.
शेतकरी का? शेतकऱ्याची म्हैस आहे, वेलेली आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
95,000.
हिचं बी 95. हे किती वंदा आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
चेहरा वगैरे बघून घ्या, दुसऱ्याला आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
कास बघा.
हां,
तिला 20 दिवस टाइम आहे.
20 दिवस गेल का? तरी पहिल्या रोला काही चालली ही? 4.5-5 चाललेली आहे म्हणते. बरं, ठीक आहे. हिचं बी व्यवहारात काय तर पुढं मागं करतो म्हणलेत मालक. अजून एकदा मोबाईल नंबर सांगा.
तीच हायच नंबर आहे 9075 940077.
9075. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशी दुसऱ्या व्यताची जर घ्यायची झाली आणि पाचव्या व्यताची तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सांगतो 50.
50,000. किती वेंदा आहे?
हे पहिला आहे.
पहिला मध्ये येते. गाभण आहे कशी आहे आता?
गाभण आहे, 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस टायमिंग आहे, गाभण आहे. ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10-12 दिवस टाइम आहे.
10-12 दिवस घेईल का? तरी दाताला कशी आता ही?
सैदात.
6 दाती. बरं, ठीक आहे. सोडायची काय सांगताय हिचं?
देऊ 50 8 2 कमी 3 कमीला.
हिश. बरं, काय तर द्या. चाल दादा, जरा मागणं हे करतो. ते बघून घ्या, पहिल्या मध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, मी मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. मला मोबाईल नंबर द्या.
8329 07 50 50.
8329 07 50 50. बघून घ्या कास वगैरे. तर ज्यांना कोणाला अशी पहिल्यावरमध्ये घ्यायची झाली म्हैस, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
तुझं 90.
90 का? किती वेंदा ही?
पहिल्यांदा आहे.
पहिला रो आहे. 90,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे सांगायची. दाताला कशी आहे ही?
200.
चौशी. बरं, ठीक आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे? 10-12 दिवस घेईल का? तरी साधारण दूध किती देईल तुमच्या माहितीनं?
पहिल्या 9 लिटर दिली.
पहिल्या वेताला 9 लिटर दिलं म्हणते. बरं, ठीक आहे. सोडायची काय सांगताय? काय हिशोबानं देतो म्हणते. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या. 93 59 49 28 13 लावा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशी पहिल्यावरमध्ये जर घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगता हिचं?
85,000.
85. किती वेंदा ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. मालकाने 85,000 रुपये किंमत सांगितलेली. बर, दोन टायमाचा 10 लिटर.
दोन टायमाला 10 लिटर दूध आहे.
व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
8-10 दिवस.
बर, दाताला कशी आहे हे?
जुळली.
जुळलेली आहे. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
70 28 56 27 80.
70 28 56 27 80. जरा मागणं मारावर थोडी. बघून घ्या म्हैस. तर ज्यांना कोणाला अशी तिसऱ्या वेताची म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगता हिचं? 1.10. किती वेंदा ही? दुसऱ्यांदा आहे. मालकाने सांगायची किंमत 1.10 सांगितलेली आहे. दाताला कशी? चौशी. बर, खाली काय रेडा? रेडी रेडी आहे का? रेडा आहे का? ठीक आहे. दुधाला किती चालू आहे आता?
दुधाला 4-4 चालू.
4-4. बर, सांगायची सांगितली, सोडायची काय सांगताय?
समोर आलं कमी जास्त.
समोर आल्यावर कमी जास्त करतो म्हणजे मालक. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असलं.
73
73 87 03 55 21.
03 55 21.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. खाली रेडा आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट दुसऱ्या वेताची मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दुधाला किती चालू आहे म्हणलं?
4-4 चालू आहे.
4-4 लिटर चालू आहे. म्हणजे दोन्ही टायमाचं 8 सांगितले. ठीक का? किती वेंदा ही?
दुसऱ्या.
दुसऱ्यांदा. जरा मागणं मारता थोडं, चालताना दाखवू जागेवर. दुसऱ्यांदा व्यायला झालेली आहे का? किती टायमिंग आहे तरी व्यायला? खाली व्हायला हा 15 दिवस घेईल का? जरा मागणं मारता थोडं, चालताना दाखवू म्हणजे जागेवरच. तरी पहिल्या रोला किती चालली आहे दुधाला?
5 लिटर दोन टाइम.
5 लिटर दोन टायमिंग. बरं, ठीक आहे. काय सांगताय किंमत म्हणलं?
70,000.
70. सोडायची काय सांगताय?
60 पर्यंत.
60पर्यंत. शेतकरी का आपण? शेतकरी. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर. मोबाईल नंबर असला तर द्या. हां.
97 65.
97 65
65 95 94 03.
95 94 03. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ते चालून दाखवलं तर बरं होईल. 70 का? किती वेंदा आहे?
तिसरं येत.
तिसरं वेत आहे. 70 सांगायची सांगितलेली. ठीक आहे. हिला वेळा साधारण किती टायमिंग आहे?
10 दिवसात.
10 दिवस घेईल का? दाताला कशी आहे आता?
जुळले.
जुळलेली. तरी दुसऱ्याला किती चालली दुधाला?
9-10 9-10 चालू.
9-10 9-10 चाललेली आहे. बरं, सांगायची सांगितली, सोडायची काय सांगताय?
समोर बसल्यावर काय?
समोर व्यवहाराला 100% कमी करचाल. ठीक आहे. जर चेहरा एक मिनिट बघू द्या मला. मोबाईल नंबर द्या असला तर.
9112.
9112.
62.
62.
2797.
2797. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. यांच्याकडे म्हशी तुम्हाला मिळून जातील, चांगला माल. तर ज्यांना कोणाला अशी म्हशी घ्यायची झाली, मालक आहेत, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.